विधान परिषदेच्या नियम त्र्याण्णव मी खालील आणि महत्त्वाच्या आणि तातडीच्या विषयावर लक्ष वेधित आहे. ज्यात जिल्ह्यातील रस्त्यापासून रस्त्यापासून सभागृह, नगरपंचायत, नगर परिषद, जिल्हा परिषद नाविन्य योजनेसाठी म्हणजे डी सी टी मार्फत निधी दिला जातो, पण त्या निधी नुसता घोषित केला जातो. त्या निधीसाठी सगळे असतात, खासदार असतात, पालकमंत्री असतात, आमदार असतात आणि जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सदस्य असतात, ते आतुरतेने वाट बघतात. एखाद्या महत्त्वाच्या योजनेपेक्षा हे निधी मिळणं महत्त्वाचं असते. पण गेल्या छत्तीस जिल्ह्यात एकाही जिल्हा परिषद योजनेला मागील तीन महिन्यात एक पैसा मिळालेला नाही. आणि आम्हाला सांगितलं जातं की ह्या फाईल उप उपमुख्यमंत्री यांच्या कार्यालयात मंजुरीच्या प्रतीक्षेत पडलेल्या आहेत. म्हणजे डोंगरी भागात सुद्धा एकवीस कोटी निधी नाही, छत्तीस जिल्ह्यात एकही नियोजन जमीन आहे आणि त्यामुळं कामं वेळेच्या होत नाही. मग आम्हाला सांगितलं गेलं जिल्ह्यात नव्याण्णव टक्के निधी आम्ही वाटला, पण वाटला पण तो कामाचा असा गेला का, कामं निघाली का?
प्रश्न प्रश्न विचारा.
कामं निघत नाही आणि तातडीनं मग द्यायचा होताना कामं होत नाहीत आणि त्या कामं चांगली होत नाहीत. अशा पद्धतीने हा चांगला निधी मिळतो पण चांगल्या कामासाठी येत नाही, नियोजनाप्रमाणे कामं होत नाहीत. माझी विनंती आहे हा वेळच्या वेळी निधी मिळावा आणि त्या कामासाठी मिळावा. आणि मुख्यमंत्री यांच्याकडं फाईल अडकली म्हणतायत, शासन यंत्रणा म्हणतायत, तीसुद्धा फायली निघाव्यात आणि जिल्ह्याला वाटाव्यात.
मंत्री महोदय.
सन्माननीय सदस्य श्री अरुण लाड यांनी हा मुद्दा जो उपस्थित केला आहे, मी सभागृहाला सांगू इच्छितो की मागच्या वर्षी देखील डी पी सीच्या कुठल्याही योजनेमध्ये आपण कट लावलं नव्हतं, यावर्षी देखील तशी परिस्थिती नाही आहे आणि हा पूर्ण निधी आपण वितरित करत असतो. प्रमुख मुद्दा असा आहे की या क्वार्टरली तो निधी रिलीज झाला नाही, परंतु वित्त विभागाने तो निधी रिलीज झालेला केलेला आहे. आपण जिल्हा वार्षिक योजना आपली यावर्षी दोन हजार कोटी वाढून ती वीस हजार एकशे पासष्ट कोटीची केली. त्यासोबतच जे डोंगरी विकास निधी आहे किंवा आमदार स्थानिक विकास निधी आहे किंवा इतर ज्या योजना आहे जिल्हा नियोजन समितीमार्फत होणाऱ्या, त्या सर्व योजनेचं आपण त्या आयपास सिस्टममध्ये देखील एक बदल करत आहोत. साधारणतः आपल्या ज्या डी पी सीच्या योजना आहे त्या योजनेमध्ये आपला एक उद्देश असतो की सामूहिक लाभ मिळाला पाहिजे, कायमस्वरूपी मालमत्ता निर्माण व्हायला पाहिजे आणि तिसरं म्हणजे की दरडोई उत्पन्नात वाढ झाली पाहिजे. आज आपल्या ज्या डी पी सीच्या योजना आहे त्या डी पी सीच्या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल करण्याची गरज आहे. आपले जे शाश्वत विकासाचे जे ध्येय आहे त्याच्याशी सुसंगत देखील अनेक शासन निर्णय नवीन योजना या ठिकाणी करायच्या आहे. जरी पैसे रिलीज झाले नाही परंतु प्रमा द्यायला कुठली अडचण नाही आहे, नंबर एक. दुसरं की पैशाची गरज जेव्हा कामं मंजूर होतील, निविदा होईल आणि जेव्हा कॉन्ट्रॅक्टर कामाची देयके मागेल तेव्हा हा प्रश्न उद्भवणार आहे. त्यामुळे आपण जरी एकंदरीत विचार केला तर महाराष्ट्रामध्ये पहिल्या क्वार्टरली कुठल्याही कामं एक तीन टक्के, चार टक्के, पाच टक्केपेक्षा जास्त कधी कामं मंजूर होत नाही. परंतु या वर्षाचा जो वीस हजार एकशे पंच्याऐंशी कोटी निधी आहे तो निधी डोंगरी विकास निधी हा पूर्णपणे आपण वितरित करणार आहोत. फक्त नवीन कार्यपद्धतीबद्दल शासनाच्या विचाराधीन असल्यामुळे
त्यांनी प्रश्न विचारलाय की वितरित केला नाही?
हा निधी वितरित झालेला नाही आहे. लवकरच आपण या संदर्भामध्ये नवीन सूचना या संदर्भात देत आहोत आणि नवीन सूचना दिल्यानंतर जे काही आपल्या विकासाचा जो ध्येय आणि दृष्टिकोन आहे त्याच्याशी सुसंगत योजना करून नवीन निकष आपण या ठिकाणी नवीन कार्यपद्धती जाहीर करत आहोत. त्यानंतर हा निधी वितरित करण्यात येईल.